लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त panchgani news.
मी डॉक्टर शिवाजी शिंदे, अध्यक्ष, I love Panchgani festivhal. I love Panchgani फेस्टिवलचा हा सातवं एडिशन आहे, जे सतरा, अठरा, एकोणीस जानेवारीला तीन दिवस हा उत्सवाचा कार्यक्रम सुरू होत आहे. आणि आपण पाहत आहात, तयारी जोरशोराने सुरू आहे आणि उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत सगळी तयारी संपलेली असेल. परवापासून आपला हा कार्यक्रम चालू होत आहे. आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आहे की या कार्यक्रमाला आपण आवर्जून या. सगळ्यांसाठी सगळं आहे, एव्हरीथिंग फॉर एव्हरीवन अशी आपली थीम आहे. त्यामुळे लहान मुलं असली तर त्यांच्यासाठी अम्युजमेंट पार्क आहेत, मोठी आली तर त्यांच्यासाठी सुद्धा पाळणं आहे, कोलंबस आहे. त्यानंतर कल्चरल आर्ट्स, ज्यांना आर्ट्सची आवड आहे, कल्चरल शो आहेत, फुलवात आहे, कामकर येत आहेत. शाळेचा कार्यक्रम आहे उद्घाटनाच्या दिवशी सतरा तारखेला. अशी प्रत्येक जे लोक येणारे आहेत, रसिक आहेत, त्यांच्यासाठी प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्ट आहे. ज्यांना खाऊ आवडतो, साधारण एक शंभर सव्वाशे स्टॉल आहेत आपल्याकडं. व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, सगळ्या प्रकारचे इथं पदार्थ तुम्हाला मिळतील आणि तुम्ही एन्जॉय कराल. यावेळेला ॲडिशन म्हणून आपण कन्झ्युमर स्टॉल्स पण ठेवलेले आहेत, त्यामुळं तुम्ही ते सुद्धा एन्जॉय कराल. आणि यावेळेला नवीनमध्ये आपला फॅशन शो नवीन येतो आहे, यूथ फेस्टिवल नवीन येतो आहे, त्याच्यामुळे हे सगळे नवीन ॲडिशन यावेळेला आहेत. आणि भव्य प्रशस्त असं मैदान, साधारण पाच एकरचं मैदान आहे आणि या मैदानावरती आपण फर्स्ट टाईम भरवतो आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण यावं आणि त्याचा लाभ घ्यावा.
अशी आपल्या सर्वांना विनंती करतोय आणि आपल्या सर्वांची वाट पाहतोय. I love Panchgani.
मागील काही वर्षापासून I love Panchgani फेस्टिवलची लोकप्रियता खूप खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हजारो पर्यटक या फेस्टिवलला भेट देत असतात आणि पाचगणी शहरामध्ये जे रस्त्यामध्ये जे आम्ही फेस्टिवल आयोजित करतो त्या ठिकाणी अतिशय कमी जागा आणि व्यापाऱ्यांना, पर्यटकांना त्यांची गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही संजीवनचं असं भव्य दिव्य ग्राउंडवर अशी सोय व्हावी, पार्किंगची सोय व्हावी, प्रदर्शनाची सोय व्हावी किंवा जे विक्रेते आहेत त्यांची सोय व्हावी, यासाठी आम्ही संजीवनच्या ग्राउंडवर अतिशय सुरक्षितरित्या हा पर्यटन फेस्टिवल पार पाडावा यासाठी आम्ही संजीवन ग्राउंड घेतले. त्यामुळं आलेल्या पर्यटकांची आम्हाला चांगल्या तऱ्हेने सोय करता येईल, त्यासाठी फेस्टिवलची जागा आम्ही बदलण्यात आली.
पाचगणीकरांना नेहमी हवा हवासा वाटणारा आणि दरवर्षी ज्याची पाचगणीकर किंवा त्याच्या सभोवताली सातारा जिल्हा किंवा संपूर्ण महाराष्ट्रच तसं म्हणायला गेलं तर ज्याची वाट पाहतो तो panchgani festivhal आता सतरा, अठरा आणि एकोणीस या जानेवारीला संजीवन विद्यालयाचं जे ग्राउंड आहे, मैदान, त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलं आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही शहर, मार्केट आणि आजूबाजूचा परिसर या ठिकाणी घ्यायचो, पण काही तांत्रिक कारणामुळे आणि अडचणीमुळे ते आम्ही सर्व शिफ्ट करून संजीवन विद्यालय मैदानात याचं आयोजन केलं आहे. यामध्ये नेहमीप्रमाणे सर्व काही गोष्टींचा समावेश आहे. आर्ट फेस्टिवल आहे, त्यामध्ये म्युझिक फेस्टिवल आहे, त्याच्यामध्ये फन अँड फेअर आहे, त्याच्यामध्ये फूड फेस्टिवल आहे आणि धमाल अशी पॉवर पॅक्ट अशी तीन दिवसाची मजा ही सर्व पर्यटकांना आणि येथील स्थानिकांना सुद्धा अनुभवायला मिळणार आहे. तर आपण सर्वांनी याचा मनपूर्वक असा आनंद घ्या आणि या फेस्टिवलला पुन्हा एकदा सर्वांनी सर्वांच्या मदतीने सक्सेसफुल करा.